शाळा आहेत, एक तर इंग्रजी शाळा आल्या, प्रायव्हेट इंग्रजी शाळा आल्या आणि आमच्या जिल्हा परिषदेच्या परतूरच्या शाळेमध्ये अकराशे विद्यार्थी आहेत अध्यक्ष महोदय, आणि त्यामध्ये मुली जास्त आहेत. जालना जिल्ह्यामध्ये किंवा मराठवाड्यामध्ये ज्या शाळा खोल्या आहेत त्या मोडकळीस आलेल्या आहेत, निजामानं बांधलेल्या शाळा खोल्या आहेत, पत्र उडालेले आहेत आणि डीपीडीसी शिवाय कुठला पैसा नाहीये. शाळा खोल्याला प्राधान्य म्हणून माननीय शिक्षण मंत्री महोदय चांगले कर्तबगार मंत्री आहेत, त्यांचं नाव आहे, वेगवेगळे खाते त्यांनी चांगले सांभाळलेले आहेत. आमच्या जिल्ह्यात किंवा मराठवाड्यामध्ये जे काही मोडकळीस आलेल्या शाळा आहेत, पडलेल्या शाळा आहेत, आपण म्हणतो की घोड्याच्या तबगल्या तबगल्यात शाळा भरते, अशा प्रकारची शाळा खोल्यांची अवस्था आहे. या ठिकाणी जे हायस्कूल आहेत, जे प्राथमिक शाळा आहेत, इथं सकाळी मुली येतात आणि सकाळी आल्यानंतर संध्याकाळपर्यंत मुलींना स्वच्छतागृह नाही आहे तिथं, तिथं मुतारी नाही आहे. म्हणजे तालुक्याची ठिकाणं सांगतोय मी, परतूर आहे, मंठा आहे, पंचवीस हजार लोकसंख्येचं आष्टी गाव आहे. वारंवार डीपीडीसी मध्ये आम्ही पैसे मागतो, कलेक्टरला पैसे मागतो, सीओला पैसे मागतो. मुली आठ घंटे नऊ घंटे जीव मुठीत धरून बसतात अध्यक्ष महोदय. तर या सर्व गोष्टीची व्यवस्था शिक्षण मंत्री म्हणून माननीय भूषण साहेबांनी याकडे लक्ष द्यावं.
श्री विजय वडेट्टीवारजी.
अध्यक्ष महोदय, आपण मला वेळ दिलात, धन्यवाद.